नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळाले. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून येणारा हप्ता नियमितपणे लाडक्या बहिणींच्या खात्यात जाणे ही मोठी जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारवर आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेसंदर्भात समोर येत असलेल्या विविध बातम्यांमुळे मोठा संभ्रम निर्माण होऊ लागला आहे. त्यातच 5 लाख अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात आल्याची माहिती काही दिवसांपूर्वीच राज्याच्या महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आली होती. पण आता या योजनेबाबत एक आनंदाची बातमी देखील समोर आली आहे. ती म्हणजे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे. जालना जिल्ह्यातील परतूरमधील काँग्रेसचे माजी आमदार सुरेश जेथलिया यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश झाला. त्यावेळी ते या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी जमा होणार याची माहिती देताना उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले की महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लाडकी बहीण योजनेवरून आमच्यावर टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असे सांगितले जात आहे, पण येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. त्यामुळे येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून करण्यात आली आहे. त्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात आठवा हप्ता जमा होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे काही दिवसांपूर्वी राज्याच्या महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांकडून 5 लाख अपात्र महिलांची नावे योजनेतून वगळण्यात आल्याची माहिती देण्यात आली. या 5 लाख महिलांना विविध कारणांमुळे अपात्र घोषित करण्यात आले असल्याचे त्यावेळी सांगण्यात आले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.